हाची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा. खरं तर विठ्ठलाचं विसरण न होण्यासाठी संतांनी संत साहित्याची निर्मिती केली आणि संत साहित्याची निर्मिती जोपासण्यासाठी संत साहित्य परिषदेने काम चालू केले 2011 पासून. त्याचे अध्यक्ष आपल्यासोबत आहे. यावर्षी साहित्य संमेलन होत आहे. साहित्य संमेलन कुठं होत आहे?
रामकृष्ण हरी. यंदाचं वारकरी साहित्य परिषदेचे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, जिथून आपल्याला ज्ञानेश्वरी मिळाली आणि 700 श्लोकाच्या गीतेचं विस्तृतीकरण माझा मराठीचा बोलू कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके या भूमिकेतून ज्ञानेश्वर माऊलींनी दिलं. त्या जिल्ह्यामध्ये श्री शिर्डी हीच आमची पंढरी हे म्हणणाऱ्या साईबाबांच्या नगरीमध्ये हे 13वे अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन अतिशय ऐतिहासिकदृष्ट्या पार पाडत आहोत. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष राज्याचे मंत्री महोदय आणि त्या भागाचे नेतृत्व राधाकृष्णजी विखे पाटील हे करत आहेत. त्यांनी स्वीकारलं आहे आणि संमेलनाचे अध्यक्ष जगद्गुरु तुकोबाराय यांचे वंशज पंढरपूरमधील फडकरी दिंडीकरी समाज संघटनेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण संजय महाराज देहूकरी आहेत. आणि या संमेलनामध्ये महिला हरिपाठ असेल, दिंडी सोहळा असेल, परिसंवाद असतील, अभंगवाणी असेल, प्रवचन, कीर्तन, भजन, भारूड असेल आणि राज्यातील आणि देशातील वारकरी संप्रदायात काम केलेल्या विविध मंडळींचा सत्कार आणि सन्मान असेल, अशा पद्धतीनं हा उपक्रम 2 दिवस शिर्डी येथे संपन्न होत आहे.
खरं तर महाराज, आपलं हे साहित्य परिषदेचं संमेलन आहे. या संमेलनामध्ये प्रमुख विषय काय काय असणार?
प्रमुख विषय सगळ्यात महत्त्वाचा, जो समाज भरकटला जातो त्या समाजाला अक्षर ओळख आणि विषयाच्या ज्ञानाबरोबर व्यवहारिक ज्ञान, मानवतेचं ज्ञान हे असलं पाहिजे. निसर्गाची जोपासना हे असलं पाहिजे. मग त्यात वृक्ष आहेत, त्यात पाणी आहे, नद्या आहेत, तीर्थक्षेत्र असतील, समाज असेल, सरकारी यंत्रणा असेल, सामाजिक भान असेल, हे सगळं निर्माण करण्यासाठी गावोगावी जाऊन कशा पद्धतीनं आज आपण जे महिला हरिपाठ मंडळाच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचतोय ते कसं वाढलं पाहिजे. अखंड हरिनाम सप्त्यामध्ये पारायण आणि पारायणामध्ये जास्तीत जास्त तरुण युवक कसे सहभागी झाले पाहिजेत आणि गर्भवती महिलांना ज्ञानेश्वरीचं वाचन कसं करण्यासाठी सुकर करता येईल ही भूमिका घेऊन आम्ही संत साहित्य संमेलनात विषय घेत असतो.
साधारण साहित्य संमेलनात किती लोक येतील आणि कुठून कुठून येतील?
महाराष्ट्रातून प्रत्येक अगदी 365 तालुक्यातून लोक येत असतात, येणार आणि बाहेरच्या राज्यातूनही येतात आणि सर्वसाधारणपणे 15,000 लोक दरवर्षी असतात, यंदाही असतील.
खरं तर आपलं दैवत विठ्ठल आहे, विठ्ठलाला इपॉक्सी लेप करणार आहेत, अशा स्वरूपाची काही भूमिका आपल्याला मान्य आहे का?
आमच्या खुल्या अधिवेशनामध्ये आमचे राज्यातले थोर अभ्यासक, वारकरी साहित्य परिषदेचे सचिव डॉक्टर सदानंद मोरे सर यांच्यासोबत त्यावेळी फडकरी संघटनेचे किंवा सर्व देवस्थानचे प्रमुख, म्हणजे जसं निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, नामदेव, एकनाथ, तुकाराम किंवा इतर जे अभ्यासक आहेत असे एकत्र बसून आम्ही खुले अधिवेशनामध्ये या विषयावर भाष्य करू.
आपल्यासोबत साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत बापा मोरे महाराज, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात आपली काय भूमिका असणार आहे सर?
संत साहित्य संमेलनात संत वारकरी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांचा जी क्रांतिकारी निर्णय झाला तो क्रांतिकारी निर्णय संत साहित्य परिषदेने पुढे चालला.
खरं तर आपण तुकाराम महाराजांच्या वंशज आहात, विठ्ठलाच्या खूप जवळ आहात, पण विठ्ठल मंदिर समितीने आपल्याला कधी विश्वासात घेतलाय का इपॉक्सी लेप बद्दल किंवा इतर कुठल्या लेअर बद्दल किंवा केमिकल प्रोसेस बद्दल?
आपलं काम समाजात संतांचे विचार.
नाही, आता मीटिंग बोलवली होती, पण ती जिल्हाधिकाऱ्यांना काही काम निघाल्यामुळे पुढे ढकलली मीटिंग.
आपली इपॉक्सी लेपवर भूमिका काय असणार आहे?
आता सर्व मीटिंगमध्ये ठरवलं त्याच्यावरच ठरवणार.
लय अडकवायला बरं.
पंढरपुरातून न्यूज 9 मराठीसाठी जगदीश डांगे.
हे बरोबर बोल.